मुलांच्या शाळा चालू होणार आहे आणि मुलांच्या tiffin मध्ये काय करून द्यायचं आता आईला प्रश्न पडणार आहे. म्हणून पहिला शाळेचा पहिला दिवस मुलांचा कसा गेला पाहिजे आणि पहिल्या दिवशी आपण अतिशय पौष्टिक हेल्दी असा आज मी नाश्ता करून दाखवणार आहे. ढोकळे तर आपण हर एक प्रकारचे तुम्ही खाल्ले आहे, रव्याचे खाल्लेले आहे, डाळीचे पण खाल्ले आहे, पण आज मी तुम्हाला रवा आणि मुगाचा खमंग ढोकळा कसा बनवायचा, अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे, कमी तेलाचा आहे. आता इथे आपल्याला दोन वाटी इथे रवा घेतलेला आहे. रवा इथे मी बारीक रवा वापरलेला आहे, तुम्ही जाडा रवासुद्धा घेऊ शकता. आता दोन वाटी रवा जर घेतला ना तर त्यामध्ये पाऊण वाटी आपल्याला दही टाकायचं आहे. दही जास्त आंबट टाकू नका, फ्रेश दही टाका आणि त्यामध्ये आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. लागेल तसं त्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला आणि थोडा वेळ मुरायला ठेवायचं आहे. आता इथे मुगाची डाळ मी दोन तास आधीच भिजवायला ठेवायची आपल्याला आणि चांगली मुगाची डाळ लवकर भिजल्या जाते आणि ते पाण्यातून काढून आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. आवश्यक वाटेल तरच आपल्याला एक किंवा दोन चम्मच त्यामध्ये पाणी टाकायचं आणि बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. बघा अशा पद्धतीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ती पेस्ट आपल्याला रव्यामध्ये टाकायची आणि त्यामध्ये कलर येण्यासाठी थोडी मी हळदचा वापर केला आहे किंवा नाही टाकलं तरी चालेल. पूर्वतयारी म्हणून प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ज्या भांड्यात लावत असेल त्यामध्ये हिरवी मिरचीची यामध्ये आपल्याला पेस्ट टाकायची, मीठ टाकायचं आणि थोडासा सोडा टाकायचा किंवा तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता. आणि दोन्ही प्लेटमध्ये आपल्याला टाकून ठेवायचं आहे, वरून तिखट टाकायचं आणि कुकरमध्ये दहा मिनटासाठी होऊ द्यायचं आहे. अतिशय झटपट असा हा नाश्ता आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला काढायचा आहे. मुगाची डाळ मुलं सहसा खायला बघत नाही, मग मुगाचा ढोकळा अतिशय सुंदर होतो, जाळीदारसुद्धा होतो. आता त्याच्यासाठी आपल्याला खमंग अशी फोडणी घालायची आहे. तेल टाकायचं, मोहरी जिरं टाकायचं, तीळ टाकायचं आपल्याला आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आणि ही फोडणी आपल्याला सिंपल साधी फोडणी आपल्याला ढोकळ्यावर टाकायची आहे. मुलांना कसं जास्त तिखट आणि जास्त फिकं पण नको. आणि दोन्ही ढोकळ्यावर तशीच टाकणार आहे आणि नंतर त्याची आपल्याला काप करायची आहे, काप करूनच आपल्याला टाकायची आहे. आता हा ढोकळा तुम्ही breakfast ला करू शकता मुलांना, किंवा तुम्ही शाळा आता चालू होणार आहे तर मुलांच्या tiffin मध्ये सुद्धा करून देऊ शकता. अतिशय नरम हा ढोकळा राहतो आणि घशालासुद्धा चिपकत नाही. नक्की खूपच सिंपल अशी ही रेसिपी आहे, नक्की तुम्ही करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. परत आपण अशाच एका व्हिडिओसोबत भेटू.